आगामी लोकसभा निवडणुका, सण उत्सवाच्या अनुषंगाने संगमनेर शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह अपर पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी शहरामधील दिल्ली नाका, जोर्वे नाका आणि कोल्हेवाडी रोड या अतिसंवेदनशील भागामध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांनी पाहणी करत कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी योग्य त्या सूचनाही केल्या. संगमनेर शहरामध्ये दोन समाजात किरकोळ कारणातून वारंवार होणारे वाद आणि या वादामधून एकमेकांना होणाऱ्या हाणामाऱ्या यातून शहराची शांतता भंग होत चालली आहे. आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही षडयंत्र रचले जात आहेत का, याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. आणि या पार्श्वभूमीवर दोन्ही समाजामधील तथाकथित राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शांतता बैठकीचे पोलीस प्रशासनाने आयोजन केले होते. परंतु या बैठकीमध्ये तोडगा काढण्याऐवजी एकमेकांवरती शिंतोडे उडवत आरोप प्रत्यारोप करत शांतता बैठकीमध्ये अशांतता निर्माण केली. त्यामुळे ही शांतता समितीची बैठक निष्फळ ठरली. जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या समवेत श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेर उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे, शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा मोठा फौजफाटा शहरामध्ये उपस्थित होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.